नमस्कार, आज खूप दिवसांना रेसिपी टाकत आहे मी. तर या ठिकाणी मी काय बनवत आहे तुम्हाला आतापर्यंत तर कळूनच गेलं असेल. हे आहे चिकन, पण हे स्पेशल डिश आहे, म्हणजे गावरान जे चिकन असतं ते आहे. तर आता आळणी बनवत आहोत आपण. हळद मीठ लावून मस्तपैकी मॅरिनेशन करून घेतलं आणि असं उकडायला टाकलेलं आहे मी. तर ह्याला जरा शिजायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळं जरा जास्त शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा, मी नंतर खायला पण घेतलेलं आहे. खूप छान असं मस्त हे शिजलं आणि जास्त शिट्ट्या घेतल्यामुळं छान शिजलेलं आहे हे. अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. इथं एक दुसरी पण एक मटणाची रेसिपी आहे, चिकनची पण आहे, ती पण बघा आणि कमेंट्स करायला विसरू नका, लाईक करा. हे बघा किती छान शिजलेले, तुम्हाला मी ते हे पण करून दाखवते, तोडून दाखवते की कसं. बघा किती छान शिजले. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.